मी अमक्याचा फोन उचलतो आणि त्याच्या गाईला इंजेक्शनला डॉक्टरला फोन केला त्याचा के आणि ही काय खासदाराची काम आहेत का आमचं म्हणणं असं की तुम्हाला निवडून दिलं तुम्ही लातो ते बारशी रोड काय किंवा ते बुल रोड हिथे एवढे खड्डे आहेत पंचवीस हजार गाड्या वाहते आहेत पाच वर्षात तीन वर तुम्हाला चारपत्री करणं आलं नाही ही खासदाराची काम आहे नऊ लाख कोटी भरलेल्या गोडाहून सहित तुमच्या ताब्यात लोकांनी कारखाना दिला मग तुम्ही निटका चालला नाही तुम्ही का मडकळी चालला आज का लागला याचा अर्थ तुमची भरून भरून दिलेला कारखाना स्वतः चालवायची लायकी नाही समजा दादा तीनशे चारशे कोटी रुपये मग त्यांनी कोर्ट कचऱ्या केल्या त्यांनी नियम निमावली केली त्यांनी वाटाघाती केल्या त्यांनी मंत्र्याकडे के गेले त्यांनी सगळ्यात केलं त्यांनी कोर्टात केले त्यांनी तीस लाख चाळीस लाख पन्नास लाख खर्च स्वतःचे केले की शेतकऱ्याला विवाह मिळाला पाहिजे आणि हे मी समुद्र सगळं पोशरला बसायचं वारे नौटंकी टी मी जर मांडवली जाता मग त्याचे जास्त आमदार मुख्यमंत्री मग तुम्ही काय तिथं कादारी केली आणि काँग्रेस बरोबर गेले सगळ्यात अगोदर सक्सेस कशी होईल आज बार्शीचे आमदार राजा राऊत असू द्या उमरगेला गेल्यावर आपला रवी सर असू द्या सुरेश बिराजदार साहेब असू द्या बसवराज पाटील असू द्या चौगुले साहेब असू द्या शिवाजी चालुक्याचं घर असू द्या सगळ्याच आचरण आहे कडम ह्याच्याकडे हाय पण पाचवी जर प्रमुख माणसं तर त्यांच्याकडे असते दादा कर तर याच्याकडनं हे नको यांच्याकडं जसं समजा अभिमान्य पवार बी यांच्याकडेच आहेत आणि बसवराज पाटील त्यांच्या ऋतुभराने बी जर दादाकडेच आहेत तर ह्या राजाकडे हे नको ते औषध आणि या जर कसा देऊन उभं हित बसून काय जाग बसून हिशोब लागतो का तिथून इथपर्यंत सगळं मोह जावं लागतंय निलंगे पासून बारशी बसतो गड्या का धनुष्यबाल कमल हे हे उद्दिष्ट साध्य करण्याच सा साधन आहे पण साध्य मशाल मातीत दिली पाहिजे उमराजे पडला पाहिजे हे उद्दिष्ट आहे काय कसल्याही परिस्थिती एकशे एक टक्का नाही दोनशे टक्के अडचण तुम्हाला सरस आहे